रत्नागिरीत रोजगाराची मोठी संधी नमस्कार मी रेणुका नाडकर आणि आपण कोकण व्हिजन रत्नागिरी येथील वाटत झाडगाव येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ क्षेत्रात एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटी गुंतवणुकीच्या दोन प्रकल्पांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिली आहे यामुळे अडतीस हजार एकशे वीस इतकी रोजगार निर्मिती होणार आहे उच्च तंत्रज्ञानावर आधारित या गुंतवणूक प्रकल्पांमध्ये सिलिकॉन वेफर्स एटीएमपी फॅब आणि अवकाश तंत्रज्ञान म्हणजेच एरोस्पेस आणि संरक्षण या क्षेत्राशी संबंधित प्रकल्प आहेत पाहुयात अधिक तपशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात उद्योग विभागाची मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार उद्योग मंत्री उदय सामंत मुख्य सचिव सुजाता सौनिक मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव विकास खारगी मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे आदी उपस्थित होते वेल्लोर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क कंपनीचा उच्च तंत्रज्ञानावर आधारित सिलिकॉन वेफर्स फॅब एटीएमपी निर्मितीचा राज्यातील हा तिसरा अतिविशाल प्रकल्प आहे हा प्रकल्प वाटद व वा झाडगाव येथील एम आय डी सी भागात होणार आहे या प्रकल्पामध्ये एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटींची गुंतवणूक होणार असून त्यातून तेहत्तीस हजार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे दुसरा प्रकल्प रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचा असून तो एरोस्पेस आणि संरक्षण क्षेत्रातील साहित्य निर्मितीचा अतिविशाल प्रकल्प आहे या प्रकल्पामध्ये दहा हजार कोटींची गुंतवणूक होणार असून त्याद्वारे चार हजार पाचशे रोजगार निर्मिती होणार आहे एरोस्पेस व संरक्षण क्षेत्रातील राज्यातील हा पहिलाच अतिविशाल प्रकल्प आहे सदर प्रकल्पामुळे तांत्रिक नवकल्पना संशोधन आणि विकासाला चालना मिळून एक मजबूत स्थानिक पुरवठा साखळी विकसित होऊन सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग घटकांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होण्यास मदत होणार आहे या दोन्ही प्रकल्पांमुळे या भागात वाढीव रोजगार आणि व्यावसायिक उपक्रम स्थापित होऊन स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे या प्रकल्पांमुळे स्थानिक कामगारांसाठी प्रशिक्षण आणि कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध होणार असून त्यांची रोजगार क्षमता आणि उद्योनमुख तंत्रज्ञानातील कौशल्य वाढण्यास मदत होणार आहे अशा विविध वी विषयांवरील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा धन्यवाद